वाहतूक पोलिसांच्या टोईंग व्हॅन कामकाजात गंभीर अनियमितता उघडकीस आली आहे. सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की, आर टी आय चौकशीत टोईंग कामगारांच्या कॅरेक्टर व पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट्समध्ये बनावट माहिती आढळली आहे. अनेक कामगारांनी खोटे पत्ते दिले असून काहींचे पत्ते एकच दाखवण्यात आलेत, ज्यामुळे पडताळणी अशक्य झाली. यामुळे संशय आहे की पोलीस पडताळणी प्रक्रिया फसवण्यात आली आणि कामगारांची खरी ओळख लपवली गेली आहे. अजय जया यांनी ठाणे पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाच्या डी सी पी पंकज शिरसत यांच्यावर जबाबदारी निश्चित केली असून स्वतंत्र चौकशी समिती नेमून संशयास्पद कामगारांना निलंबित करण्याची तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
त्याच्यामध्ये प्रत्येक कामामध्ये जे गाडी उचलतात त्याच्यामध्ये एस ओ पी पद्धतीने ते कारवाई करत नाही आहे, हे तर एकदम क्लिअर झालेलं आहे. पण आता त्यांचे पोलीस जे कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये कामं करतात त्यांचे पोलीस व्हेरिफिकेशनचे हे डॉक्युमेंट्स आहेत. प्रत्येकाचं डॉक्युमेंटमध्ये तुम्ही बघितलं तर ॲड्रेस आहे ना, कोण सात ते आठ लोकांचा सेम ॲड्रेस आहे आणि हा जो ॲड्रेस आहे हा माणूस तिथे राहतो पण दुसरा तो त्याचा मित्र आहे तो त्या ठिकाणी राहत नाही. एकाच ॲड्रेसवरती दोन दोन पाच पाच लोकांचं त्या लोकांनी बनवलेले आहेत. <clears throat> तर हा बोगस बनवलेले आहेत. आता आमच्याकडे लिस्ट आहे त्याच्यामध्ये सत्तरपैकी तीस लोकांचे बोगस ॲड्रेस सर्टि कॅरेक्टर डॉक्युमेंट्स त्यांनी बनवले आहेत आणि ॲड्रेस त्याच्यामध्ये पण एक वीस ते तीस लोकांचा अर्धवट ॲड्रेस आहे. म्हणजे त्या लोकेशनमध्ये आता या ॲड्रेसमध्ये बघा ना, श्रीकृष्ण मित्र मंडळ असं लिहिलं आहे, हा ॲड्रेस आहे, म्हणजे रूम नंबर नाही काय नाही, म्हणजे तुम्ही व्हेरीफाय पण करू शकत नाही ते तिथे राहत आहेत की नाही. ह्या सगळ्या डॉक्युमेंट्स खोटे बनवण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्या पोरांचं आता काय हेतू असू शकतो की याचा पहिला त्यांच्यावरती काय गुन्हे असू शकतात किंवा त्यांचे डॉक्युमेंटच नसतील, तर अशा पद्धतीचं लोकांना जर ते कामाला ठेवत असतील तर हे चुकीचं आहे. आणि एकही माणूस जर आता तुम्ही गेलात तर ते I D घालत नाहीये. म्हणजे एस ओ पी पद्धतीने ज्या ज्या गोष्टी पंकज शिरसाट यांनी सांगितलं होतं की कारवाई करत असताना ते एस ओ पी पद्धतीने करणार, तसे ते करत नाहीये. गाडी उचलताना अनाउन्समेंट करत नाहीये, गाडी उचलल्यानंतर म्हणजे जागेवर फाईन करायला पाहिजे ते फाईन करत नाहीये, ते गाडी चोरांसारखं उचलून घेऊन जातात आणि तिथे परत तेच पैसे सातशे पंधराशे रुपये ते घेतात. आणि अशा खोट्या पद्धतीने परत टोईंग व्हॅन चालू झालेली आहे. एव्हिडन्स लोकांसमोर आणलाय आम्ही. आणि <clears throat> बाकी जे C C T V camera लावलेले आहेत ठाण्यामध्ये त्याच्यामध्ये पण फक्त लोकांना फाईन मारण्याकरता, ट्रॅफिक मॅनेजमेंट करण्याकरता ते काही वापरत नाहीये. फक्त लोकांना जाणून बुजून की त्यांना त्रास होईल, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये. आणि एक तर तुम्ही याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं की बाबा ज्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग क्रॉस नाही केले तरी त्यांना फाईन करतायत. आणि त्यानंतर त्या विभागाला जाऊन त्यांना स्पष्टीकरण दिलं की बाबा हे फाईन परत घ्या, तर ते बोलतात लोक अदालतमध्ये घ्या. आणि लोक अदालतमध्ये गेल्यानंतर ते फिफ्टी पर्सेंट मायनस करूनच फाईन मारतात. पण पन्नास टक्के जरी फाईन आपण का भरायचे? म्हणजे ह्या पूर्ण यंत्रणा लोकांना त्रास देण्याकरता आहे. आणि पुढे आम्ही या विषयावरती जनजागृती करू, जागेवर जाऊन लोकांना माहिती देऊ की पोलीस विभाग काय बेकायदेशीर काय काय कारवाई करते आणि कसं कायदेशीर करायला पाहिजे म्हणून.
तुम्ही असं बोललात की ट्रॅफिक विभाग त्यांचं काम करत नाही.
हो, ट्रॅफिक विभागाचं पहिलं काम आहे traffic management, insurance, P U C या सगळ्या गोष्टी चेकिंग करायचं जो मेन काम आहे ना तो आरटीओचा आहे. आरटीओला नेमणूक त्याच्यासाठी केलेली आहे की पीयूसी आहे का, इन्शुरन्स आहे का. पण ट्रॅफिक पोलीस बाकी गोष्टीमध्ये जास्त लक्ष देतात आणि ते लक्ष देण्याचं कारण असं आहे की ते लोकांकडून पैसे उकळतात, म्हणजे भ्रष्टाचार करतात, हे स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, नाहीये त्याच्यामध्ये प्रॉपर वे मध्ये तुमचं पूर्ण फोटोज आणि हे करणार आहेत, तर ते आम्ही डॉक्युमेंट्स दाखवतो. हे बघा, आता हा जो रिक्षा आहे, हा रिक्षा या पट्टीचा मागे झेब्रा क्रॉसिंग आहे ना त्याचा मागे आहे, तरीही इथे या रिक्षाला फाईन मारण्यात आलेला आहे. ह्या फाईनचं कॉपी मी तुम्हाला दाखवतो. फाईन आहे या रिक्षाला मारलेलं आहे आणि हे त्यांनी एव्हिडन्स म्हणून दाखवलं. म्हणजे या अँगलमध्ये बघितलं तर थोडंच आहे, पण दुसरा प्रॉपर झूम आउट करून बघितलं तर याच्यात क्लिअर दिसतोय ना. तर हे बोलल्यानंतर सुद्धा त्यांनी काय फाईन त्यांचं रेक्टिफाय नाही केलं. आता हे कॅमेरा जे लावलेत ना तो ऑटोमेटेड आहे, फक्त ते झूम इन झूम आउट करून त्यांना मिळतात, पण त्यांच्याकडे चॉईस आहे फाईन मारायची की नाही. म्हणजे उद्या त्यांचा कुठला पोलीस अधिकारी, त्यांच्या नातेवाईक किंवा कोणीही, म्हणजे व्ही I P culture जसं आहे त्या पद्धतीने कोण असेल तर त्यांना ते फाईन मारणार नाही. ऑटोमेटेड नाहीये, तिथे जे बसलेले आहेत ना ते डिसाईड करतील की कोणाला फाईन लावायचंय की नाही लावायचंय. आता सर्वात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, हे आपण सगळ्यांनी बघितलं जनजागृती ज्या दिवशी केलं होतं ना त्या दिवशीच आहे. एका बाजूला हे जनजागृती करतायत, लोकांना थोडा टाइम तरी दिला पाहिजे. आता आम्ही याच गोष्टीवरती म्हणजे इथं जे कॅमेरा लावलेले आहेत त्या संदर्भात आम्ही जनजागृती करणार होतो. त्या संदर्भात आम्ही ट्रॅफिक पोलिसांना आहे ना पत्र दिलं होतं, ठीक आहे, हे आठ तारखेला पत्र दिलं होतं की आम्ही जनजागृती करणार आहे. त्यानंतर आम्ही परत एकदा पत्र दिलं, त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं की ट्रॅफिक पोलीस त्यांचे कामं करत नाहीये, त्या संदर्भात आम्ही जनजागृती सुरुवात करणार आहे. जसं आम्ही पत्र दिलं दुसऱ्या दिवशी डी सी पी साहेबांनी तिथे येऊन सगळ्यांना जनजागृतीचा विषय मांडलाय. हे आमच्याकडे पुरावे आहेत की आम्ही करणार होतो, विषय मांडणार होतो. आता कॅमेरा कधीपासून चालू झाला? एक तारखेपासून. जनजागृती कधी करायला पाहिजे होतं? आठ दहा दिवसानंतर. तर आम्ही आमची जी टीम आहे, ज्या पद्धतीने आम्ही पुढे जे काही लिगली काम करत असतो ना, तर त्याच्यामध्ये काही त्यांना अडथळा होऊ नये म्हणून त्या सगळ्या गोष्टी नवीन नवीन करायला प्रयत्न करतायत. आणि हे डॉक्युमेंट जे आहे व्हेरिफिकेशनचा, आम्हाला एक महिना म्हणजे दीड महिन्यानंतर त्यांनी हे डॉक्युमेंट दिले. C C T V videos त्यांनी एकदम आज देतो उद्या देतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचू नये. आणि <clears throat> फक्त मला एवढंच बोलायचं आहे की ट्रॅफिक पोलीसमध्ये डी सी पी पंकज शिरसाट यांनी जे चालू केलेले आहेत ना, म्हणजे फक्त ते मॅनेजमेंटचं काम करतायत, म्हणजे फायनान्शियल मॅनेजमेंट, टोईंग असू द्या किंवा कलेक्शन असू द्या लोकांना फाईन मारून, आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ते कुठेही ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये लक्ष देत नाही. लावलेले आहेत प्रामुख्याने लॉ अँड ऑर्डरसाठी हे कॅमेरा आहे, पण हे लॉ अँड ऑर्डरचा कॅमेराचा पहिला वापर ते काय करतायत, लोकांना चूक दाखवण्यासाठी ते वापरतायत आणि त्यांची चूक त्यांना दिसत नाही. आम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं की ते पोलीस स्वतः हेल्मेट घालून विदाऊट हेल्मेट जात आहेत, पण त्यांना काही कारवाई केलेली नाहीये. तर या अशा फक्त लोकांना त्रास देण्याकरता, लोकांना फक्त भासवण्याकरता आणि कायद्याच्या भाषेत किंवा ते मोटर व्हेकल ऍक्ट असे मोठे मोठे विषयावरती ते बोलतात, पण मॅनेजमेंटमध्ये पूर्ण झिरो आहे. कायद्याने त्यांनी करायचं असेल तर त्यांनी स्वतः पहिला सुधारावं, त्यांनी जे जे कायद्यामध्ये दिलेले तरतूद त्या पद्धतीने त्यांनी कारवाई करावं.
अजय भाई, तुमचं म्हणणं आहे काय?
एकंदरीत वाहतूक पोलीस.
तिथे खूप वेगवेगळे विषय आहेत, म्हणजे फक्त ते ट्रॅफिक आणि पहिला मूळतः तिकडचा प्रॉब्लेम असा आहे की ट्रॅफिक पोलिसांचं काम आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं. आता मला सांगा, प्रत्येक ठिकाणी चार चार पोलीस उभे राहतात पण ते मॅनेजमेंट करत नाहीये, ठीक आहे, ते पैसे वसुलीमध्ये किंवा फाईन मारण्यामध्ये व्यस्त आहे, ठीक आहे, पण त्यांचं मेन काम आहे मॅनेजमेंट करणं, ते सोडून ते तर पहिल्या टप्प्यात समजा त्यांनी ट्रॅफिक पोलीस प्रत्येक टायमाला पीक आवर्समध्ये मॅनेजमेंटचं काम जरी केलं ना तर पन्नास ते साठ टक्के जे ट्रॅफिक आहे ते क्लिअर होईल. आणि बाकी इतर गोष्ट आहे रोडचं खड्डे या त्या गोष्टी तर आहेच त्याच्यामध्ये, पण पहिला प्रामुख्याने काम आहे ते ट्रॅफिक पोलिसांनी मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. लोकांना फक्त आता हे पीयूसी चेक करतात, ठीक आहे, इन्शुरन्स चेक करतात, हे आरटीओचं काम आहे मुळात.
आता पीयूसी आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे ट्रॅफिकचं काय प्रॉब्लेम होत नाही ना, ते तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता, कॅमेरा लावलेत, ह्या सगळ्या गोष्टी करतायत ना. पण लोकांना फक्त त्रास द्यायचा, पीक आवर्समध्ये ट्रॅफिकमध्ये गाडी थांबवून ते या सगळ्या गोष्टी करतायत. म्हणजे त्यांना त्यांच्या स्वतःचं काम करायचं नाहीये ट्रॅफिक पोलिसांचं, फक्त आम्हाला बोलायचं. आणि ते आता ट्रॅफिक पोलिसांच्या मानसिकतेत हे झालेलं आहे की आमचं काम आहे फक्त कलेक्शन करणं, जेवढं होईल तेवढं फाईन करायचं. जसं तुम्ही प्रश्न विचारलं की कॅमेरा लावणं हा गरजेचा आहे का, हे आपल्या इथे ठाण्यामध्येच नाहीये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये ते कॅमेरा लावतायत, ठीक आहे. आणि हे कमिशनरेटमधून आले, म्हणजे पोलीस कमिशनरेटने हे केलेले आहेत. आता सहा हजार कॅमेरा लावणार आहेत, पण ते कॅमेरा लावण्याचा हेतू काय? पहिला पहिला हेतू आहे ज्या ज्या ठिकाणी सस्पिशियस एरिया आहे, जिथे काय घटना घडू शकतं किंवा काय घटना घडल्यानंतर त्याचा एव्हिडन्स म्हणून त्याचा वापर करता येईल, हा पहिला प्रायोरिटी आहे, बरोबर. हा पहिला म्हणजे त्याचा विरोध कसं काय करू शकतो, पण याचा गैरवापर असं होणार आहे डिपार्टमेंट की लोक सकाळी आपल्या घरातून गल्लीत जातच असतात चाय घ्यायला किंवा काहीतरी दूध घ्यायला, आणि सकाळी हेल्मेट नाही घातलं तर त्याला फाईन. म्हणजे तुम्ही घरातून बाहेर पडला की एकदम शिस्तीत, तर शिस्तीत जर आमच्याकडून अपेक्षा करतात ना, तर रोड पण तसं असलं पाहिजे, रस्त्यावर फुटपाथ पण तसेच असलं पाहिजे की बाबा आम्ही बरोबर फुटपाथ मधून चालत जाऊ शकतो.
नाही नाही तुझं म्हणणं बरोबर आहे, पण ते पोलीस डिपार्टमेंटचं काम
ठीक आहे, म्हणजे <clears throat> त्यांच्यावरती कुठलेही गुन्हे आहे की नाही या संदर्भात माहिती याच्यामध्ये पोलीस व्हेरीफाय करतात, ठीक आहे. त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट दिले जातात. आता कॅरेक्टर सर्टिफिकेट देत असताना आम्ही आमच्याकडे पूर्ण लिस्ट आहे, आम्ही त्याचा क्रॉस व्हेरीफाय केलं, चेकिंग केलं. आता हा जो <clears throat> room आहे पाचशे तीन, हा पठाण सलीम या नावाचा आहे, ठीक आहे. ॲड्रेस बघा, याच्यामध्ये जे ॲड्रेस आहे त्या या ठिकाणाचा ॲड्रेस आहे, म्हणजे जिथे ते सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये, आणि हा फ्लॅट नंबर आहे पाचशे तीन, हा गणेश निषाद यांचा आहे. हे गेल्या पंधरा वर्षापासून यांचे दोन्हीही फ्लॅट यांचेच आहेत, हे निषाद परिवार आहेत ना त्यांचे फ्लॅट आहेत. आता या फ्लॅटमधून <clears throat> एक फ्लॅट ते वापरतात आणि दुसऱ्याचा इंटरनल कनेक्ट केल्यानंतर त्यांनी एक दरवाजा बंद ठेवलेले आहेत. तर तिथे जे लॉक ठेवलेत ना त्या ॲड्रेसवरती याचा फेक सर्टिफिकेट त्यांनी बनवलेले आहेत. हा एक आहे. असं कोपरीत आपण बघितलं तर हा कोपरी विभागातला डॉक्युमेंट्स आम्ही काढलं तर कोपरी विभागामध्ये जेवढे पाच लोक कामाला आहेत त्यांचे एकच ॲड्रेसवरती आहे आणि तो ॲड्रेस इनकम्प्लीट आहे. त्या ॲड्रेसमध्ये असं म्हटलेलं आहे बिहाइंड कोपरी कॉलनी आणि फक्त तेवढंच कोपरी. आणि <clears throat> दुसरं हे आहे कासरवडवलीचं, कासरवडवलीमध्ये आम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय केलं, या ॲड्रेसमध्ये आठ लोकांचं सेम ॲड्रेसवरती व्हेरिफिकेशन केलेले आहे. आता <clears throat> एका घरामध्ये पाच लोक चार लोक राहत असतील समजा, आपण असं गृहीत धरू, तर त्यांचे व्हेरिफिकेशन म्हणजे उद्या मी इथे <clears throat> पाच लोक आलेत तर त्यांचे रेंट ॲग्रीमेंट, आधार कार्ड या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केल्यानंतर आधार कार्डचं हिशोबाने त्यांना व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट दिलं पाहिजे. आणि फक्त हे आठ लोकांचं नाही, कौसामध्ये आम्ही बघितलं, कौसामध्ये एकच रूममध्ये आठ लोकांचं, हे आठ लोक आहेत ना, त्यांचे आठ लोकांच्या एकच ॲड्रेसवरती दिलेले आहेत कौसा. आता कासरवडवली, कौसा, कोपरीमध्ये कोप आणि <clears throat> काय काय ॲड्रेस असे आहेत ना, इनकम्प्लीट ॲड्रेस आहे. कुठला तरी मित्रमंडळचं नाव दिलेलं आहे, लोकमान्य नगर ठाणे, एवढंच असं व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. म्हणजे हे सगळे बोगस बनवलेले आहेत. एक तर खरोखर ते त्या जागी राहत नाही याचा आम्ही गॅरंटी, म्हणजे आम्ही क्रॉस व्हेरीफाय केलं, त्या घरात जाऊन तुम्ही विचारू शकता, ज्यांचं आम्ही आता डॉक्युमेंट दाखव <clears throat> दाखवलेलं आहे ना, तुम्ही जाऊन त्यांना विचारा, ते गेल्या पंधरा वर्षापासून सलीम नावाचा हा माणूस तिथे कधीही राहिलेला नाहीये. ठीक आहे. त्याचबरोबर ॲग्रीमेंट्स त्यांचे खोटे आहेत किंवा त्या सगळ्या गोष्टी, त्याच्यावरती कमिशनरनी कुठलाही इन्क्वायरी बसवलं नाही आणि आम्हाला लिहून दिलं की आता ज्या काही गोष्टी ते करतायत, ठीक आहे, ते एकदम नवीन पद्धतीने करतायत. ठीक आहे. तर आम्हाला कोर्टात जेव्हा जायचं असेल तर कोर्टात ते ॲफिडेव्हिट देतील की पहिला जे घडलेले आहेत ते सगळं आम्ही रेक्टिफाय केलं. तर रेक्टिफाय करण्यासाठी हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही जे आता मागितले त्याच्यात काय तथ्यच मिळत नाही. हे बघा, पूर्ण डॉक्युमेंट्स आमच्याकडे ओपनच होत नाही अशा पद्धतीने त्यांनी फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत. आता हे मुंब्राचा व्हिडिओ बघा, कुठलाही आपण एक ठाणे नगरचा व्हिडिओ ओपन करून दाखवतो मी तुम्हाला. हे हे सगळे व्हिडिओज आहेत ना, पाच पाच मिनिटाचं आहे, म्हणजे eleven fif fourteen eleven forty five, आणि हे व्हिडिओ चालू केल्यानंतर चार ते पाच मिनिटच चालतात ते. त्याचे क्वालिटी पण चांगले नाहीत, म्हणजे त्याच्यात फक्त लोकांना दिशाभूल करण्याकरता त्यांनी त्या गोष्टी <clears throat> दाखवलेल्या आहेत. हे कॅमेरा आहेत, क्वालिटी आहे त्यांची, हे असेच आहे, असेच चालतात स्लो. मी रँडमली तुमच्या समोर कुठलाही व्हिडिओ ओपन केलेला आहे, असं नाही की स्पेसिफिक याच व्हिडिओवर, हे व्हिडिओ आहे, हे व्हिडिओ एव्हिडन्स म्हणून आपल्याला देणार आहेत ते. हे त्यांनी दिलेले पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंट्स आहे. आता कोण त्यांनी एवढं स्पष्ट म्हटलंय की कॅमेरा लावल्यानंतर प्रत्येक गोष्ट क्लिअर दिसणार, असे क्वालिटीचे कॅमेरा आहेत. आम्ही त्यांना विचारलं या कॅमेरा, आणि तुम्ही हे फॉरवर्ड पण करू शकत नाही. तुम्हाला मी पूर्ण पेनड्राईव्ह देतो, जे माहिती अधिकारमध्ये त्यांनी दिलेले आहेत ते तुम्ही क्रॉस चेक करा.
पाच पाच मिनिटाचा फक्त खोटं डॉक्युमेंट्स दिलेत बनवून, म्हणजे कटिंग एडिटिंग करून सगळ्या गोष्टी करून आम्हाला डॉक्युमेंट आणि त्यांचे हे कॅमेरा क्वालिटी, तर पूर्ण <clears throat> बेकायदेशीर खोटं डॉक्युमेंट्स बनवून ट्रॅफिक पोलिसांनी टोईंग लोकांसाठी हे टोईंग चालू केलेले आहे, सर्वसामान्य नागरिकांसाठी नाहीये. जसं खूप मोठ्या <clears throat> पद्धतीने चांगल्या पद्धतीने डीसीपीने सांगितलं, गाडी चालव उचलताना एस ओ पी पद्धतीने तिथे जागेवर फोटो काढायला पाहिजे, या सगळ्या म्हटलं, ते व्हिडिओमध्ये दाखवलं.
आता तुम्ही जसं म्हणताय की पोलीस व्हेरिफिकेशन बनावट बनवलेलं आहे, यामध्ये
वेळ कमी असतो, म्हणजे दोन तीन वर्ष या सगळ्या गोष्टीचा निकालासाठी जातात. तर लोकांनी आता जनजागृती केल्यानंतर लोकांनी प्रश्न विचारले पाहिजेत आणि हे जे आपल्याला स्वतःला असं हे समजून घेतले ना की बाबा काही करा आम्ही हे होणार नाही, म्हणजे ऐकणार नाही लोकांचे, तर आता लोक रस्त्यावर उतरतायत, अजून उतरतील.
कशा पद्धतीची आता जनजागृती आपण करणार?
जनजागृतीमध्ये प्रत्येक गोष्ट ज्या कायद्या पद्धतीने त्यांनी कारवाई करायला पाहिजे ना, त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही व्हिडिओच्या मार्फत आता येत्या दोन दिवसात आम्ही प्रत्येक गोष्ट आणि कायद्याने आम्ही सांगणार, जसं ते आम्हाला सांगतायत ना तुम्ही हे चूक करू नका या या गोष्टीचं, तसंच आम्ही त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार येत्या दोन दिवसात.
ह्याच काय पण ह्याच कायद्याची
आता दुर्दैवी काय बघणार याच्यामध्ये, म्हणजे एकदम लाज वाटायला लागलं. फक्त या टोईंगवाल्यांना वाचवण्याकरता किंवा यांच्यासाठी पूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागत असेल, म्हणजे फक्त ट्रॅफिकचा टोईंगचा हा विषय असेल ना, तर हा तर ट्रॅफिक म्हणजे मेन कमिशनरचा डिपार्टमेंटने हे दिलेले आहेत, तर त्याच्यावरती आपण काय बोलणार, म्हणजे आता काय बोलायचं शब्दच राहिलेला नाहीये आपल्याला. आपण यांच्या विरोधात लढाई लढत राहणार आणि रस्त्यावर लोक येतील तेव्हा हे सुधारतील.
शेवटचा प्रश्न, तुम्ही मगाशी
सर प्रत्येक टायमाला ते पैसेचा ऑफर आम्ही या सगळ्या गोष्टी करतात, पण <clears throat> प्रॉब्लेम असा आहे ना की ते वाया वाया कोणतरी आपले मित्र असतात किंवा कोणतरी राजकीय हे असतात, तर त्यांचे नावं त्याच्यामध्ये घ्यावं लागेल मला, ठीक आहे. आणि त्यानंतर काय, फक्त एका विषयावरती मला एवढे ऑफर आलेत किंवा या सगळ्या गोष्टी झालेत म्हणून मी दाखवण्याकरता माझी जी यंत्रणा आहे, जे लोक मला मदत करतायत ते पुढे मला मदत करणार नाहीये, म्हणून मी त्या गोष्टीबद्दल माहिती म्हणजे मीडियासमोर देत नाहीये. आणि कधी असं इन्क्वायरी हो हंड्रेड पर्सेंट आहे सर, ते महिन्यात पाच लाख रुपये आताही बोलतोय, एक एक एका ठिकाणी वरून नाहीये, सात आठ ठिकाणावरून त्यांनी म्हटलेलं आहे महिन्यात चार ते पाच लाख रुपये ते देणार आहेत एका महिन्यात.
ऑफर आलेली का?
म्हणजे कलेक्शन किती असेल, मला देत असतील तर पोलिसांना किती, किंवा ज्या आकार असतील तर त्यांना किती पैसे मिळत असतील. आणि पाच लाख रुपये महिन्याला म्हणजे हे थर्टी सिक्स टोईंग व्हॅन आहे, तर त्यांना द्यायला पण काय कॅल्क्युलेशन वाईज काय मोठा नाहीये, कारण तो करप्शन एका दिवसात पंधरा लाख रुपयाचं कलेक्शन आहे त्यांचं. कारण फक्त टोईंगचं कलेक्शन नाहीये, प्रत्येक दुकानदारांकडून पण ते दोन दोन तीन तीन हजार रुपये घेत आहेत.
पाचशे पाच मध्ये विवेक राजेश म्हणून आहे, तो राहतो, त्याचा स्वतःचं घर आहे आणि पण त्याच्याच घरामध्ये त्यांनी दुसऱ्यांचं पण डॉक्युमेंट बनवून दिलं. त्याचे फॅमिली राहतात. हा लाड नावाचा माणूस आहे, लाड समीर संतोष, आणि तो तिथे जातो असं दाखवलेले आहे. एवढे खोटे डॉक्युमेंट्स बनवलेत. ठीक आहे, असं होऊ शकतं की बाबा, पण काही राजभर फॅमिलीचे लोक आहेत, काही मुस्लिम्स आहेत, हे वेगवेगळे कास्ट रिलिजनवाले एकच रूममध्ये आहे. म्हणजे सरळ सरळ हे एवढं क्लिअर दिसून येतं, हे पूर्ण डॉक्युमेंट्स फेक, व्हेरिफिकेशनच फेक केलेले आहेत. आता व्हेरिफिकेशन का फेक केलेले आहेत? एकतर यांच्यावरती काहीतरी गुन्हे असणार किंवा हे बाहेरून आले असतील, त्यांचे काही पुरावे नाहीत, म्हणजे त्यांचे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनच तुम्हाला करता येणार नाहीये. ठीक आहे, आता एका रूममध्ये ते कासरवडवलीमध्ये आम्ही गेल्यानंतर त्या एक टोईंग मालक आहे, त्याच्या घराचा ऍड्रेस आहे, तो बोलतो इथे जातो. आता तो काय करू शकतो, त्याचे तीन चार रूम्स आहेत तर तिथे दाखवू शकतो तो, पण पोलिसांनी कशी काय ते व्हेरीफाय केले आठ आठ लोक. अच्छा, पंकज शिरसाटनी काय म्हटलं, मी प्रत्येक गोष्ट डॉक्युमेंट क्लिअर बघून सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करून या टायमाला चालू करतोय असं. तर यांना दिसलं नाही, एकच विभागा एकच याच्यामध्ये सेम ऍड्रेस आहे, रूम नंबर पण चेंज केलेले नाहीयेत आणि बाकी बघितलं तर त्यांच्या ऍड्रेस अर्धवट आहे. तर अशा खोट्या पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट त्यांनी बनवलेले आहेत. तर याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे? पूर्ण खोटं आहे यांचं. ठीक आहे, आता त्यानंतर आम्ही माहिती अधिकारमध्ये ना त्यांचे व्हिडिओज मागितले, सीसीटीव्ही व्हिडिओज जे त्यांनी गाडीवरती लावलेले आहेत ना टोईंगचे, ते व्हिडिओज मी तुम्हाला दाखवतो. एकही व्हिडिओ पाच मिनिटाचा पुढचा नाही. ठीक आहे, आम्ही पंधरा दिवसाचा मागितले, त्यांनी दोन दिवसाचा म्हणजे एक तारखेचं दिलं, पाच तारखेचं दिलं, असं वेगवेगळे तारखेचं दिलं. प्रत्येक व्हिडिओ फक्त पाच मिनिटाचा, असा दिवसाचा चार व्हिडिओ दिलेत. याच्यामध्ये काय शोधणार तुम्ही म्हणजे? आणि ते व्हिडिओज पण तुम्हाला दाखवलं ना, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काय अर्थच राहिलेला नाही, अशा पद्धतीने तो व्हिडिओ त्यांनी दिलेले आहे आणि परत गाडी सोडले त्यांनी. म्हणजे अशाच बोगल कारोबार त्यांचा चालू आहे प्रत्येक ठिकाणी. ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आपल्याला सांगितलं होतं कारवाई करणार आहेत, तशी काही कारवाई ते करत नाहीये. अच्छा, आम्ही <clears throat> या विषयावरती जेव्हा आम्ही तक्रार दिलं तर त्याचं कमिशनरनी पण काय उत्तर दिलं नाही ॲग्रीमेंट विषयावरती. नंतर आता <clears throat> यांनी आम्हाला हे स्पष्ट म्हटलं की आम्ही हा नवीन ॲग्रीमेंट्स प्रमाणे पूर्ण सगळं क्लिअर केलेले आहेत. तर आम्ही परत माहिती अधिकार टाकलं. माहिती अधिकार टाकल्यानंतर आम्ही माहिती काढली की बाबा हे लोक जे आहेत त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट, डॉक्युमेंट सगळे द्या म्हणून. तर सर्वात धक्कादायक बातमी आम्हाला ह्या गोष्टी मिळालं की आता एकाच घरामध्ये ना सात सात लोकांचं व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट्स.